पत्रकार चौकात इलेक्ट्रॉनिक दुकानाला भीषण आग. आताच्या घडीची मोठी बातमी. पत्रकार चौकातील कोहिनूर प्लाझा येथील माय साईन इलेक्ट्रॉनिक दुकानाला भीषण आग लागली असून या भीषण आगीत दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आग विझवण्यासाठी महापालिकेचे अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे काम सुरू आहे. मात्र ही आग कोणत्या कारणामुळे लागली हे अद्याप समजू शकले नाही. घटनास्थळी राष्ट्रवादीचे संपत बारसकर, abhishekkalamkar, अजिंक्य बोरकर, नगरसेवक भाऊ बोरुडे आदी उपस्थित होते.
पत्रकार चौकामध्ये मायसाईन नावाचं जे साईन बोर्डचं एक दुकानाला भीषण आग लागली. इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळं ही आग अ, खऱ्या अर्थाने लागली आणि आग इतकी तीव्र होती तर आजूबाजूला शेजारी बरेचसे दुकानं आहेत. शेजारी जे बंदूक घर दुकान आहे त्यालासुद्धा आगीने, पण महानगरपालिकेचं जे अग्निशमन व आणीबाणी सेवेचं जे अ, विभाग आहे यांनी त्वरित या ठिकाणी अ, दखल घेऊन इथं पोचले आणि ही आग नियंत्रणात आणली. मला अ, या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, महानगरपालिकेच्या अ, प्रशासन आहे, विशेषतः आयुक्त साहेबांना असे अ, वेळोवेळी या मागे देखील तीन चार महिन्यापूर्वी सावेडी येथे आग लागली होती, त्यावेळेस देखील अ, जीवितहानी जरी झाली नसली परंतु व्यापाऱ्यांचं याच्यामध्ये फार मोठं नुकसान होतं. आणि प्रत्येक व्यापाऱ्याला मला हे सांगणं आहे की आपल्या दुकानाचा इन्शुरन्स आपण निश्चित काढावा, कारण एका आगीमुळं आपलं लाखोंमध्ये त्या ठिकाणी नुकसान होतं. आयुक्त साहेबांना आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करू. जे अग्निशमन विभागाचं अ, जे प्रमुख आहेत मिसाळ साहेब, त्यांनीसुद्धा व्यक्तिशः लक्ष देऊन त्या ठिकाणी ते गेले आणि अ, आग नियंत्रणात आली. परंतु या संदर्भामध्ये अ, एक बैठक बोलवली पाहिजे आणि nagar शहरामध्ये आता ज्या ज्या जुने दुकानं असतील, नवे असतील, याचं जे फायर ऑडिट असतं हे फायर ऑडिट झालं पाहिजे आणि निश्चित प्रकारे ह्या सगळ्या ज्या अ, घटना घडतात याच्यावर आपण नियंत्रण आणू शकतो. त्यामुळं त्वरित या ठिकाणी ही फायर ऑडिट संदर्भामध्ये मीटिंग व्हावी. खासदार nileshlanke साहेब देखील त्या ठिकाणी त्यांच्या पद्धतीने निर्देश देतील आणि लवकरात लवकर ही मीटिंग त्या ठिकाणी जर घडली तर आम्ही निश्चित प्रकारे हे सगळं काही या शहरामधलं अशा घटना अ, घडणार नाही याची सर्वजण दक्षता घेतील.
या ठिकाणी बंदूक घर जे आहे लोकमत भवनच्या शेजारी, त्या शटरला आग लागल्याची निरोप अग्निशमन विभागाला मिळाला होता. तर अग्निशमन विभागाला निरोप मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या ह्या ठिकाणी आपण तात्काळ हजर केलेल्या आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. परंतु जर पाहिलं तर या ठिकाणी जे काही बंदूक घर आहे ज्याच्यामध्ये त्यांनी काय मॅगझिन किंवा त्यांच्या एक्सप्लोजिव्ह गोळ्या असल्याची शक्यता नाकारता येत नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला आतमध्ये जाऊन सर्चिंग करावं लागलं. परंतु आतमध्ये कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. शेजारचा गाळा हा पूर्णपणे जळून गेलेला आहे.
काय कितीचं नुकसान झालं असेल, काय असं अंदाजा?
अ, नुकसानीचा अंदाज आत्ताच सांगता येणार नाही, कारण पूर्ण अ, जे ओनर आहेत किंवा जे मालक आहेत ते आल्यानंतर ते सांगू शकतात.
आग कशाने लागली काय असं अंदाजा आला?
आग लागल्याचं निश्चित कारण सांगता येणार नाही, परंतु आता सध्या परिस्थिती जर पाहिलं तर इथे ज्या इलेक्ट्रिक्स वायरी वगैरे बाहेरच्या जळालेल्या दिसतात, फ्लेक्स बोर्ड जळालेले दिसतात, त्याच्यामुळे इथं कदाचित शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण ज्यावेळेस अ, पूर्ण याचं इन्व्हेस्टिगेशन होईल त्यावेळेस त्याचं निश्चित कारण समोर येईल.
याच्यात जीव कोणाची जीव.